नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीस महाराष्ट्र भूषण खालीलपैकी टिंबटिंब यांना जाहीर करण्यात आलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए राम सुतार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राम सुतार यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे, जो की दोन हजार पंचवीस मध्ये देण्यात येणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताचे नवीन अर्थसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अजय सेठ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारताचे नवीन अर्थसचिव फायनान्स सेक्रेटरी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न हा नियुक्ती संदर्भात आहे. तर लगेच लेटेस्ट नवनवीन ज्या काही अपॉइंटमेंट्स आहेत, नियुक्त्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या. एफ बी आयचे नवव्या क्रमांकाचे संचालक बनलेत काश पटेल. मोदींचे नवीन प्रधान सचिव बनलेत शक्तिकांत दास. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव बनल्यात अंजू राठी राणा. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे सीईओ बनलेत डॉक्टर शिवकुमार कल्याणरामन. सेबीचे नवीन अध्यक्ष बनलेत तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. आरबीआयचे नवीन कार्यकारी संचालक बनले doctor Ajit Ratnakar Joshi. U P S सीमध्ये नवीन सचिव बनलेले आहेत अनुज कुमार सिंग. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत किस्ट्री कोवेंट्री. आणि भारताचे नवीन अर्थसचिवपदी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत अजय सेठ असं त्यांचं नाव आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस हे जे काही सुरुवातीचे तीन महिने आहेत दोन हजार पंचवीस मधील, बऱ्याच जणांचे आता या ठिकाणी एक्झाम्स आहेत, त्याला अनुसरून या ठिकाणी आपण तीन महिन्याची पी डी एफ लॉन्च करणार आहोत. या पी डी एफमध्ये तुम्हाला या ठिकाणी वन लाईनर फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन्स मिळणार आहेत. पी डी एफची किंमत तुम्हाला पन्नास रुपये या ठिकाणी आहे. ही पी डी एफ तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसला लॉन्च होणार आहे. संध्याकाळी सात वाजता तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटू भेटून जाणार आहे. ठीक आहे, हे जे काही पन्नास रुपये आहेत तुम्हाला या स्कॅनरला स्कॅन करून पाठवायचे आहेत. फोनपे माझं बंद आहे, तुम्हाला तुमचा जो काही फोनपे असेल किंवा गुगल पे आहे ते ओपन करून त्यानं स्कॅन करा या स्कॅनरला. ठीक आहे, आणि त्याचा स्क्रीनशॉट हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईलच्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी SCREENSHOT पाठवा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. खालीलपैकी कोणते राज्य विधानसभेमध्ये सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य बनलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी या अभूतपूर्व उपक्रमामुळे पंजाब विधानसभेचे कामकाज बहिरेपणाने ग्रस्त असलेल्या व्यक्तींसाठी सुलभ होणार आहे आणि त्यांना सरकारी धोरणे आणि कायदेविषयक चर्चांबद्दल जागरूकता येण्यासाठी मदत देखील होणार आहे. तर पंजाब राज्य विधानसभेमध्ये सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य या ठिकाणी बनलेलं आहे. पंजाब, ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं या ठिकाणी धरण आहे भाकरा नांगल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अण्णा बनसोडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अण्णा बनसोडे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा उपाध्यक्षपदी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. बाकीचे महत्त्वाचे जे काही पद आहेत यांच्यावरती एकदा नजर टाकूया. महाराष्ट्राच्या विधानसभा उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाली. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत राम शिंदे. महाराष्ट्र विधान परिषदेचे उपाध्यक्ष आहेत नीलम गोऱ्हे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे आणि महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये सभागृह नेते दोन आहेत अजित पवार आणि एकनाथजी शिंदे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. शंभर दिवसांच्या मोहिमेदरम्यान क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी कोणत्या राज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शंभर दिवसांच्या मोहिमेदरम्यान क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी तेलंगणा राज्याला नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. कोण दिला आहे हा अवॉर्ड? तर केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या ठिकाणी क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी हा पुरस्कार देण्यात आला. तर हा जो काही जागतिक क्षयरोग दिवस असतो तर दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर दोन हजार या ठिकाणी पंचवीस मध्ये आपण चोवीस मार्चला सादर केलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी थीम काय आहे? Yes we can end T B, commit, invest, deliver अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. या ठिकाणी तेलंगणाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, कोणते राज्य हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य बनलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारा कायदा करणारे भारतातील हे पहिलं राज्य आहे. दुसरा पॉईंट, आयोग वृद्धांना येणाऱ्या अडचणी ज्यामध्ये दुर्लक्ष, शोषण आणि एकाकीपणा यांचा समावेश आहे त्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहे हे आयोग. तर ठीक आहे, तर केरळ राज्य हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य ठरलेलं आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही फर्स्ट घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत, बरोबर, भारतामध्ये म्हणजेच प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं नाव आहे T SAT one A. Open A आयद्वारे भारतातील पहिला कर्मचारी आहे या ठिकाणी प्रज्ञा मिश्रा. भारतातील पहिले राईस ए टी एम उघडण्यात आलं ओडिसामध्ये. पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन पुण्यामध्ये झालं. पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण गुजरातमध्ये. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव मसाली गाव. पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन तमिळनाडूमध्ये. पहिले जागतिक शांतता केंद्र गुरुग्राम. पहिले कायमस्वरूपी कलाग्राम उत्तर प्रदेश. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरलं आहे केरळ. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक रंगभूमी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सत्तावीस मार्चला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक रंगभूमी दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. रंगभूमीचे महत्त्व आणि जगभरातील समाजांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक विकासामध्ये त्याचे योगदान याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जात असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न.
पुढील आर्थिक वर्षामध्ये जाती आधारित जनगणना करण्याची योजना कोणत्या राज्य सरकारने जाहीर केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुढील आर्थिक वर्षामध्ये जाती आधारित जनगणना करण्याची योजना झारखंड राज्य सरकारने जाहीर केलेली आहे, बरोबर, कास्ट बेसिसवरती सेन्सस. ठीक आहे. झारखंड ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली, मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार, राजधानी आहे रांची. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा. आणि या ठिकाणी तीन महत्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पाहूया पुढचा प्रश्न, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या पहिल्या भारत आफ्रिका सागरी नौदल सरावाचे नाव काय आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर एकमी, बरोबर, ए I K M E, एकमी असं या ठिकाणी पहिल्या भारत आफ्रिका सागरी नौदल सरावाचं नाव आहे. या ठिकाणी ही जी काही एडिशन आहे, संस्करण आहे भारत आफ्रिकेदरम्यानचं सागरी नौदलाचं, हे पहिलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जी एस एल म्हणजेच काय, गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे निर्मित केलेल्या प्रोजेक्ट अकराशे पस्तीस पॉईंट सिक्स क्लास फ्रिगेट टिंबटिंब लॉन्च करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी तवस्या नावाचं फ्रिगेट या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं आहे. हे फ्रिगेट्स पी अकराशे पस्तीस पॉईंट सहा जहाजांचे अनुवर्ती आहे, जे आता इंडियन शिपयार्डद्वारे स्वदेशी पद्धतीने बांधले जात आहे. या जहाजाला तवस्य असे नाव देण्यात आलेले आहे, जे महाभारतामधील महान योद्धा भीम यांच्या गदावरून देण्यात आलेलं आहे, जे भारतीय नौदलाच्या अदम्य आत्म्याचे आणि वाढत्या सामर्थ्याचे प्रतिनिधित्व करतं. पुढचा प्रश्न, टाटा मोटर्सने ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती किंवा निवड या ठिकाणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी विकी कौशल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल सेगमेंटमध्ये या ठिकाणी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून टाटा मोटर्सने विकी कौशल यांची निवड केलेली आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारा पहिला खेळाडू कोण बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी जसप्रीत कौर हे या महिला खेळाडूचं नाव आहे. लक्षात घ्या, खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंगचा जो काही नॅशनल विक्रम होता तो या ठिकाणी मोडणारा पहिला खेळाडू ठरलेला आहे जसप्रीत कौर. पंजाबच्या या जसप्रीत कौर या ठिकाणी महिला खेळाडू आहेत. खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारी पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे. तिने पंचेचाळीस किलो वजनी गटामध्ये एकशे एक किलो वजन उचलून सुवर्णपदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या क्रिकेट संघावर आधारित लिओ the untold story नावाचं नवीन पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सी एस के हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सी एस केच्या क्रिकेट संघावरती आधारित लिओ the untold story नावाचं एक पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याने मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा स्वीकारलेला आहे? तमिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा की झारखंड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?